सोमवार दिनांक 18 रोजी सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात पावसानं हजेरी लावली. सोमवारी दिवसभर काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी पावसाची रिपरिप चालूच होती. करमाळा शहर परिसरात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. तसेच बाजारपेठ ठप्प असल्याचं चित्र दिसून आले. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी असलेले उजनी धरण पूर्ण भरलंय. धरणाचे 16 दरवाजे 20 सेंटीमीटरनं उघडले जाणार आहेत, ज्यामुळे भीमा नदीत 16,000 क्युसेकचा विसर्ग सुरू होईल असं वृत्त आहे. सध्या धरणात 105 TMC पाणी आहे. 16 दरवाजे उघडल्यास 16,000 क्युसेक विसर्गासह उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जाणार असल्यानं भीमा नदीच्या काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पावसानं मागील काही दिवसांमध्ये दांडी मारल्याचं चित्र होतं. आता महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात झाल्याचं दिसत आहे. मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या भागात अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. तसेच हवामान विभागानं 21 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अतिमुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा दिलाय. बंगालच्या उपसागरात सलग दोन कमी दाबाची क्षेत्र निर्माण झाली आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक भागात अतिवृष्टी सुरू आहे.